सामान घेऊन झालेलं आहे आणि आम्ही जिकडे सामान घेतलेलं आहे ते आहे मजदा कंट्रीच्या बरोबर बाजूला. दुकानाचं नाव काय आहे? तुमच्या इथे यायचं असेल तर? हा.
दाना Market.
हॅलो, गुड मॉर्निंग मित्रांनो. आणि मी चाललेली आहे Mumbai मध्ये. आज आम्ही शॉपिंगला चाललेलो आहोत. मी, दादा, दुसरा भाऊ पण आहे, आमचं श्रवण पण आहे. सो आम्ही चाललेलो आहोत. सो सकाळचे आता वाजलेले आहेत 6:30 वाजायला आलेले आहेत. आम्ही 6:15ला निघणार होतो, पण ठीक आहे, निघता निघता वाजले. साईला मी घरी ठेवलेले आहे. आम्ही मस्जिदला जाणार आहोत. सो चला, मी पण पहिल्यांदा चाललेली आहे. आज आपण फिरणार आहोत मस्जिदचं Market. चला आता रिक्षा पकडूया आणि पटापट स्टेशनला जाऊया. तिकीट काढल्यानंतर लगेचच आम्हाला ट्रेन मिळाली. आम्ही ट्रेनमध्ये बसलो. बापरे, रोजची भरून जाणारी ट्रेन आज एवढी खाली कशी? कारण आज आहे संडे आणि भाऊरा इकडे झोपलेले आहेत. रक्षाबंधनचं खूप सारं जागरण त्यांना झालेलं होतं. श्रवण आणि मी गप्पा गोष्टी मारत मस्त चाललेलो आहोत. थोडंसं बसून कंटाळा आल्यानंतर म्हटलं चला आता डोरला जाऊया आणि उभं राहूया. बाहेरची हवा खात खात गप्पा गोष्टी करत आम्ही चाललेलो आहोत. आता लवकरच आमचं स्टेशन येणार आहे. सो चला आपण पटापट स्टेशनला उतरूया. सो मित्रांनो, आम्ही येऊन उतरले आहोत मस्जिदला आणि आता आम्ही चाललेलो आहोत मस्जिद मार्केटमध्ये. तर चला पटापट मस्जिद मार्केटला जाऊया आणि पटापट जे काय आपल्याला शॉपिंग करायचे ती करून घेऊया. सकाळचे आता वाजलेले आहेत 8. आम्ही स्लो गाडी पकडली होती, येईपर्यंत आम्हाला 8 वाजलेले आहेत. सो मित्रांनो, आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत मस्जिद बंदर ईस्टमध्ये दाना मार्केटमध्ये, जे 4 मिनिटं अंतरावर आहे स्टेशनपासून फक्त. आणि हे Market आहे ते फक्त रविवारी भरतं. सकाळी 5 वाजल्यापासून ते दुपारी 2 ते 3 वाजेपर्यंत हे Market भरतं. आणि इकडे आल्यानंतर तुम्हाला जे किराणा माल आहे ते अगदी holsel रेटमध्ये उपलब्ध आहे. तर पाहू शकता इकडे तुम्ही सगळे मसाले वगैरे आहेत, खोबरा वगैरे. आणि 200 रुपयापासून किलो इकडे खोबऱ्याचा रेट आहे. तर इकडे कडधान्य आहेत आणि आता आम्ही कडधान्य घेत आहोत. इकडे हिरव्या वाटाणे, प्रत्येक कडधान्याचा रेट 100 पासून आहे. कुठे कुठे 120 आहे, कुठे कुठे 150 पण आहे. चणा डाळ आहे इकडे 70 ते 60 पासून चणा डाळ आहे. बाकीच्या डाळी पण आहेत, त्यांचा पण रेट बऱ्यापैकी चांगला आहे. 80-90 पासून डाळ्यांचा रेट आहे. तर बघूया आता आपण इकडे सामान घेऊया. आणि एकदम फ्रेश आहे बघा, कडधान्य पण चांगले आणि डाळी पण एकदम फ्रेश आहे.
ये गुजरात का देखो.
हो ना?
गुजरात का.
कैसा ये?
120, 110 लगा दूंगा.
अच्छा, 100-100 लगा दो. तर मित्रांनो, बऱ्यापैकी चांगला इकडे डाळींचा किंवा कडधान्यांचा रेट आहे आणि मी पहिल्यांदाच आलेली आहे, पण खरोखर खूप सारे लोक ना इकडून येऊन कडधान्य आणि डाळी वगैरे सगळं किराणा घेऊन जातात. एकदम holsel रेट आहे. 60-70 रुपये असं कडधान्य आहे. मूग, मटकी, फक्त वाटाणे आणि जे छोले वगैरे आहेत ना ते 100 रुपये किलो आहे. कुठे कुठे 120 आहे, 130 आहे. तुम्ही आल्यानंतर इकडे पूर्ण जेव्हा Market फिराल ना तेव्हा मग तुम्हाला समजेल. मग तेव्हा त्याच्यानंतर एक दुकान तुम्ही फिक्स करा. आता मी ज्या दुकानामध्ये घेतले ना त्या दुकानात तुम्हाला सांगते, पूर्ण रोडवरती सगळेजण बसले असतात. इकडे डब्याचा रेट असतो, त्या डब्याच्या ह्याच्यावरती तुम्हाला देतात. 1 किलो थोडंफार कमी असेल, कारण ते डब्याने देतात, वजन वगैरे इकडे काही नसतं. पण त्याच्यानंतर ते वरती एक एक दोन दोन मूठ आपल्याला टाकून देतात. खूप मस्त आहे. आता आम्ही इकडे मसाले आणि खोबरं वगैरे घेत आहोत, तर चला ते पण घेऊया. तर हल्दी पावडर
ले लो, 1000 ले लो.
1 किलो का?
9.5.
1 किलो कैसा?
1 किलो 180.
180 रुपये. लाल मसाला 120 रुपये किलो. चांगला आहे का? चांगला आहे, तिखट वगैरे आहे ना?
जीरा पॅकेट आहे.
आणि इकडे खोबरा बघा, 200 रुपये किलो. पूर्ण गरम मसाले आहेत. तुमच्या दुकानाचं नाव काय आहे? तुमच्या इथे यायचं असेल तर? हा नाही, तुम्ही आता बसलेत ना, तर तुमच्याकडून गरम मसाले घ्यायचे असतील तर जयपूर गोल्डनच्या समोर यांचं, या दादांचं दुकान आहे गरम मसाला वगैरे. तर मित्रांनो, तुम्ही आलात मस्जिद मार्केटला तर ह्या दुकानात तुम्ही नक्की या. इकडे दादा बसले आहेत आणि यांच्याकडे मस्त असं होलसेल मध्ये गरम मसाले आहेत, ते तुम्ही घेऊन जाऊ शकता. सो मित्रांनो, सामान घेऊन झालेलं आहे आणि आम्ही जिकडे सामान घेतलेलं आहे ते आहे मजदा कंट्रीच्या बरोबर बाजूला बसतात, त्यांच्याकडे आम्ही इकडे सगळं सामान भरलेलं आहे आणि मस्त सगळं कडधान्य पण एकदम फ्रेश आहे आणि जरा holsel पण रेट आहे खूप छान. सगळ्यामध्ये आम्हाला त्यांनी 20-20 रुपये, 10-10 रुपये कमी केलेले आहे आणि बऱ्यापैकी चांगला रेट आहे. तुम्ही कधी मस्जिदला आलात तरी नक्की इथे या आणि कडधान्य वगैरे सगळं, डाली वगैरे सगळं काही सामान घेऊन जा. आता आम्ही निघालेलो आहोत, बघूया अजून काही थोडीफार शॉपिंग करायची आहे ती करूया, नंतर मग निघूया. सो फायनली मित्रांनो, मी आता घरी आलेली आहे आणि मस्जिदचा जे Market आहे ते खूप मोठ्याच्या मोठं आहे. खूप आम्ही सामान घेतलेलं आहे आणि आम्ही गणपतीच्या सामानासाठी गेलो होतो. बाकीचं पण जे काही आम्हाला वस्तू पाहिजे ते पण आम्ही घेतलं. आम्ही जास्त काही फिरत नाही बसलेलो, कारण आम्हाला पटापट यायचं होतं. नंतर गाड्या असतात ते बंद होण्याचा पण चान्स असतो, कारण संडे असल्यामुळे कधी कधी मेगा ब्लॉक असतो. त्यासाठी आता आम्ही 11 वाजता येऊनच पोहोचलेलो आहोत. खूप मोठ्याच्या मोठं Market आहे, तिकडे किराणा सामानाच्या व्यतिरिक्त अजून पण कपडे वगैरे सगळं काही खूप साऱ्या गोष्टी भेटतात. सो तुम्ही जर कधी गेलात तर नक्की जा. आणि इकडचा जो मी किराणा भरते ना त्यामध्ये मित्रांनो खूप फरक आहे. आता खोबऱ्याचाच पकडा, इकडे जर खोबरा बघायला गेलात 400-500 असा खोबऱ्याचा रेट आहे आणि तिकडे खोबरा फक्त 200 रुपये किलो आहे. आणि डाळी वगैरे कडधान्य खूप म्हणजे खूप त्याच्यामध्ये फरक आहे. आता मी तर पहिल्यांदाच गेलेली आहे, पण बाकीचे पण लोक जातात त्यांना माहिती आहे. सो मला पण वाटतं की तुम्ही पण तिकडे जावं आणि 2 महिन्याचं एकदा सामान भरून ठेवा. मी आता ठरवलंय की मी 2 महिन्यातून एकदा तिकडे जाणार, 2 महिन्याचं सामान कम्प्लिटली तिकडून भरून घेऊन येणार. सकाळी लवकर जायचं, ट्रेनला गर्दी पण नसते, काहीच नसते. 10 वाजेपर्यंत तुम्ही घरात आरामात याल. तर चला मित्रांनो, आता सगळं कामं पडले ते पण करायचे आहेत. आणि हा छोटासा व्हिडिओ होता तुमच्यासाठी. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. चॅनल तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल बटन ऑल करा असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. व्हिडिओ पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉग्स होतापर्यंत तुम्ही मस्त का आणि स्वस्त राहा. स्वतःची काळजी करायला विसरू नका. Okay, tata, bye bye.